साहेब नमस्कार.
नमस्कार.
मी नामदेव राठोड कन्नड. आज दिनांक वीस बारा दोन हजार चोवीस, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, गाव
समनापूर.
समनापूर या शिवारात बघा आलो. तर शेतकऱ्यांनी बघा कांद्याच्या रोपावरती आपल्या सुपरक्राप ऑलराऊंडरचा स्प्रे घेतलेला आहे. तणनाशक मारल्यानंतर बघा आपण कांद्याचा रोप प्लॉट बघू पस शकतो की खूपच चांगल्या प्रकारचं. भाऊ नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, मी नारायण जयवंत गुंजाळ.
नारायण जयवंत गुंजाळ. बघ नारायण भाऊ, तुम्हाला रोपाला मारण्याआधी आणि नंतरचं काय बदल वाटलं हे सांगायचं आहे.
काय नाही, रोपाला तणनाशक मारलेलं होतं तर पूर्ण झोपलेलं होतं पूर्ण.
हो हो बरं, पूर्ण झोपलेलं होतं, बरोबर.
म्हणलं आता हे औषध मारून काय होतं का नाही बुवा, तोटा होतोय काय असं झालं.
नाही होतं, बरोबर बरोबर. हो
नंतर मग आपलं सुपर क्रॉप आणि ते यो डो स्प्रेमध्ये घेतलेलं आहे मी.
हां, स्प्रेमध्ये घेतलं हो.
हो,
तर याच्यात मग काय वाटलं स्प्रेमध्ये? म्हणजे
स्प्रे घेतल्यानंतर आठ ते दहा दिवसातच रोप असं ठ झालेलं आहे का रोप लागवडी दोघं वाटतंय.
ठणठणे बघा आपण बघू शकतो आता, हे बघा दाखवा ना खाली त्याचे एक मुळे वा एक एक
याला पांढरी मुळी आणि वगैरे असं भरपूर आलेली.
बघा याला पांढऱ्या मुळा रोपांना खूप आला आणि त्याचा बुंदा पण चांगला बनलेला आहे.
अं, याचा हे पण जा जास्त झालेलं आहे.
हां बघा, हां म्हणजे पूर्णपणे म्हणजे असं झोपल्यासारखं होतं रोप, असं जळून जाईल असं वाटायचा.
आत हे रोप आता महिन्याचं झालेलं आहे.
हे महिन्याचं झालेलं आहे, म्हणजे किती लवकर <laughs> फास्ट वाढ खूप चांग.
वा फास्ट वाढ चाललेली तिची.
बरं, हे प्रोडक्ट हे उत्पन्न वापरून तुम्ही समाधान आहात गुंजाळ साहेब?
समाधानी आहे. हो.
धन्यवाद, नमस्कार, अभिनंदन.